नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन जाहिरातबद्दल एक अपडेट आहे. एन एस सी भरती जी होती एकशे अठ्ठ्याऐंशी पोस्टसाठी, तर त्यासाठी आपण अपडेट पाहणार आहोत. तर पहा, ही जी डेट होती अगोदर सव्वीस ऑक्टोंबरला पब्लिश झालं होतं, तर लास्ट डेट जी होती फॉर्म भरायची तीस नोव्हेंबरपर्यंत देण्यात आलेली होती. तर ही जी भरती आहे ही एन एस सी म्हणजेच तुम्हाला इथे इंडिया सीड्स डॉट कॉम या वेबसाईटवर भेट दिलं तर तुम्हाला नक्की समजेल की ही जी वॅप वॅकन्सी आहे ही राष्ट्रीय बीज निगम लिमिटेड ही भरती होती. तर ही जी भरती आहे याचं अपडेट आलेलं आहे. तीस नोव्हेंबरऐवजी आता हे आठ डिसेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. याबद्दल तुम्हाला हे अपडेट द्यायचं होतं. पहा, नॅशनल सीड्स कॉर्पोरेशन लिमिटेड याबद्दल इथं वॅकन्सी अशा पद्धतीने होते. पोस्ट होते Deputy General Manager, Assistant Manager, Management Trainee म्हणजे H R, Management Trainee Quality Control, Management Trainee Electrical Engineer, Senior Trainee Trainee ॲग्रिकल्चरमध्ये Trainee quali Quality Control, Trainee Marketing, Trainee Human Resources, त्यानंतर Trainee Stenographers, Trainee Accounts, Trainee Agriculture Stores, Trainee Engineering Store, Trainee Technician. तर हे जे आहे ते एकशे एकशे अठ्ठ्याऐंशी एवढे पोस्ट होते. तर याबद्दल तुम्हाला वेगवेगळ्या तुमच्या कॅटेगरीनुसार वॅकन्सी आहेत, ते तुम्ही एक स्क्रीनशॉट करून पाहू शकता. ज्यांनी इथं भरलेलं नाही आहे तर ते तुम्ही इथं फॉर्म फिल करू शकता. एकशे अठ्ठ्याऐंशी पोस्ट होते. तर पहा, तर इथं O B C, U R, S T, P W D हे तुमच्या कॅटेगरीनुसार पोस्ट इथं देण्यात आलेलं आहे. तर तुमचं इथं क्वालिफिकेशनसुद्धा इथं व्यवस्थित पाहून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. तुमचं या क्वालिफिकेशननुसार तुम्ही जर इथं इलिजिबल असाल तर तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता. तर ह्याची जी डेट आहे या जाहिरातीची हे आठ डिसेंबर देण्यात आलेली आहे. एक म्हणजे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. हे तुम्ही नोट करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी इथं फॉर्म भरलेला नाही आहे, ज्यांचं क्वालिफिकेशन आहे, ज्यांची इच्छा आहे जाहिरातीसाठी फॉर्म भरण्यासाठी, तर हे तुम्ही इथं फॉर्म फिलअप करू शकता. तर एज लिमिट पाहून घ्या. पहा, जनरल मॅनेजरसाठी पन्नास इयर, असिस्टंट मॅनेजर तीस इयर, मॅनेजमेंट ट्रेनिंग सत्तावीस आणि तुम्हाला सिनियर ट्रेनीसाठी सत्तावीस, ट्रेनीसाठी सत्तावीस असे आहे. आणि आपल्या आपल्या कास्टनुसार, शेड्यूल ट्राईबनुसार पाच इयर, म्हणजे अदर बॅकवर्ड कास्ट असेल तर तीन वर्षासाठी आणि पी डब्ल्यू डीसाठी दहा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन्स असेल तर तुम्ही पाच वर्ष असं तुम्ही इथं तुमच्या याच्यानुसार तुम्ही एज लिमिट पाहू शकता. त्यानंतर तुमचं इथं सिलेक्शन वगैरे असं तुम्हाला कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे तुमचा. तर इथं हे तुमचं असणार आहे. तर हे होते एक आजची अपडेट आणि पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन हे तुम्ही इथं पाहू शकता. सी बी टी ड्युरेशन नव्वद मिनटाचं असणार आहे तुमचं इथं. सी बी टी शंभर क्वेश्चन असणार आहे, पार्ट वन सत्तर, पार्ट टू थर्टी असे इथं तुमचे एक्झाम होणार आहे. तर निगेटिव्ह मार्किंग वगैरे आहे, म्हणजे पहा, म्हणजे वन अपॉन फोर तुम्हाला म्हणलं तर चालेल. पहा, झिरो पॉईंट पंचवीस मार्क पर रॉंग आन्सर तुमचं इथं असणार आहे. तर मिनिमम क्वालिफिके क्वालिफाईंग मार्क्स तुम्हाला thirty five out of hundred भेटायला पाहिजे आहे, दिलेला आहे. तर तुमचं इथं रिस्पॉन्सिबिलिटी वगैरे, तुमचं इथं एंगेजमेंट म्हणजे कसं असणार आहे ते सगळं जे दिलेलं आहे डिटेलमध्ये. तर त्यानंतर तुम्हाला इथं अमाऊंट वगैरे इथं दिलेलं आहे. हे तुमचं पाहून घ्या डिटेलमध्ये, तुम्हाला पी डी एफ तुम्हाला दिसून येईल. तर पहा, इथं लास्ट डेट जे होती तुमची तीस नोव्हेंबर देण्यात आलेली होती आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट हे तुमचे बावीस डिसेंबरपर्यंत दिलेलं आहे. तुमचं हे एक्झाम बावीस डिसेंबरला असणार आहे आणि इथे तुम्हाला आता आठ डिसेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करता येणार आहे. तर हे वेबसाईटसाठी तुम्हाला W W W dot India seeds dot com इथे तुम्हाला प्रोसेस करायचं आहे. हे होते आजची एक नवीन अपडेट. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, तर ही जी भरती होती तुम्हाला एन एस सी भरती दोन हजार चोवीसची आहे. पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.